नमस्कार मैत्रिणींनो, आज क्लासचा 11वा दिवस. 11व्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर कटिंग वापरून ब्लाऊज कसा कट करायचा ते पाहिलेलं आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तो ब्लाऊज कसा शिवायचा तो अगदी स्टेप बाय स्टेप सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. चला तर मैत्रिणींनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊज शिवणार आहोत. तर हा बिना अस्तरचा साधा ब्लाऊज पीस आहे आणि सर्वात अगोदर आपण कटोरी जोडून घेणार आहोत. तर कटोरी जोडण्यासाठी इथे आपल्याला दोन्ही साईड या पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत आणि त्यावर आपल्याला कटोरी ठेवून घ्यायची आहे. दोन्हीही साईडच्या कटोऱ्या एकदाच ठेवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपले दोन्ही साईड एकाच साईडच्या होणार नाहीत. यासाठी बऱ्याच वेळा आपली कटोरी शिवून होती आणि दोन्ही साईड एकाच साईडच्या होतात, त्यासाठी आपल्याला ही ट्रिक वापरायची आहे. तर मैत्रिणींनो, इथे कटोरीला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे आपला थोडासा व्हिडिओ कटलेला आहे, तर इथे आपण पुढची बाजू तयार करताना मी सांगणार आहे. तर इथे आपल्याला कटोरीचा टक्स पॉईंट काढायचा आहे. तर टक्स पॉईंट काढण्यासाठी आपण इथे 1.5 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि वर 2.5 इंचावर मार्किंग करून आपल्याला इथे असा निमुळता टक्स मारून घ्यायचा आहे. टक्स मारताना वर निमुळता टक्स टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या कटोरीला फुगा येणार नाही यासाठी. आणि लगेच इथे डबल शिलाई देऊन घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. बघा, ह्या पद्धतीने आपली कटोरी जोडून झालेली आहे आणि छानपैकी फिनिशिंग आलेली आहे. आता आपण इथे क्रॉसपट्टी जोडून घेऊयात. तर इथे ह्या पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आहे, शिलाई मारून घ्यायची. क्रॉसपट्टी जोडण्याची अगदी सोपी पद्धत सांगत आहे. क्रॉसपट्टी जोडताना शिलाई मार्जिन एकसारखी ठेवायची आहे. बघा मैत्रिणींनो, क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे आणि आता इथे आपल्याला दुसरा कपडा जोडून घेऊन डबल क्रॉसपट्टी लावून घ्यायची आहे आणि साईडने जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. बघा, आपल्याला ह्या पद्धतीने दुसरा कपडाही जोडून घ्यायचा आहे.
मैत्रिणींनो, शिलाई मारताना एकसारखी मार्जिन ठेवूनच शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग छान येईल ह्यासाठी. आणि शिलाई मारताना कपड्याला कुठेही झोळ येणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे. आपण ब्लाऊज शिवताना आपल्या ब्लाऊजला फिनिशिंगही खूप महत्त्वाची असते, तर त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. आता क्रॉसपट्टी जोडून झाल्यावर इथे आपल्याला वर दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपल्याला बटन पट्टी लावून घ्यायची. बटन पट्टी लावण्यासाठी 1.5 ते 2 इंचाचा कपडा घ्यायचा आहे. तर इथे क्रॉस पट्टीमधूनच उरलेल्या कपड्यामध्ये इथे मी बटन पट्टी लावून घेते. बटन पट्टी लावताना आपल्याला ब्लाऊजची जी बाजू आहे ती उलट्या साईडने ठेवून घ्यायची आहे आणि त्यावर थोडंसं जी पट्टी लावायची आहे ती थोडी दुमडून घ्यायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची. आणि आता जी एक्स्ट्राची पट्टी आहे ती कट करून घ्यायची. आता सरळ बाजूने आपल्याला ही पट्टी दुमडून घ्यायची आहे. तर बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे दोनदा ही पट्टी दुमडून घ्यायची आणि त्यावर शिलाई मारून घ्यायची. तर बघा, आपली इथे बटन पट्टी लावून झालेली आहे. तर आपली एक साईड शिवून तयार झालेली आहे. आता ह्याच पद्धतीने आपण दुसरीही साईड तयार करून घेऊया. आणि आपली फिनिशिंग सहित एक बाजू तयार झालेली आहे. दुसरी बाजू तयार करण्यासाठी पहिली बाजू जवळ ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या दोन्ही बाजू एकाच साईडच्या होणार नाहीत. आणि आता ह्या पद्धतीने ठेवून आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, जेणेकरून आपला ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. आणि इथे लगेच आपल्याला डबल शिलाई टाकून घ्यायची आहे.
आणि बघा, इथे कटोरी जोडून झालेली आहे. आता आपल्याला इथे टक्स पॉईंट काढून घ्यायचा आहे. तर इथे टक्स पॉईंटसाठी 1.5 इंच घ्यायचा आहे आणि वर 2.5 इंच घ्यायचे. इथं आपल्याला क्रॉस रेष ओढून घ्यायची आणि जशी रेष ओढून घेतलेली आहे तशीच इथे शिलाई मारून घ्यायची आहे आणि लगेच इथे डबल शिलाई टाकून घ्यायची आणि एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता कटोरी जोडून झालेली आहे. इथे आता क्रॉस पट्टी जोडून घ्यायची आणि बऱ्याच वेळा आपल्या कटोरीला टोक येतं, तर ते टोक पाहिजे नसेल तर आपण इथे ह्या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. आपला जो उभा टक्स टाकला होता त्यावरच आपल्याला ही आडवी एक शिलाई मारून घ्यायची आहे. बघा ह्या पद्धतीने. आणि इथे आपल्याला क्रॉस पट्टी जोडून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला काही समजलं नसेल, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आता डबल क्रॉस पट्टीसाठी आपल्याला खालच्या साईडने दुसरा कपडा जोडून घ्यायचा आहे. आणि आता बाजूचा जो कपडा उरलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि ही क्रॉस पट्टी खालच्या साईडने दुमडून घ्यायची आहे आणि वर आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. आणि दोन्ही बाजू बरोबर आहेत का चेक करून घ्यायचे आणि नंतर शिलाई मारून घ्यायची आहे.
बघा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने आपल्याला एकसारखी शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना शिलाई इकडे तिकडे जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यावर एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. आणि आता ह्या कपड्यामध्येच आपल्याला काजपट्टी काढून घ्यायची आहे. तर जो काठ आहे त्या काठाकडून इथे काजपट्टी काढून घ्यायची आहे. तर इथे 1.5 इंचाची काजपट्टी काढून घ्या. आणि आता काजपट्टी लावताना आपल्याला ब्लाऊजचा जो कपडा आहे तो सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला ही काजपट्टी ठेवायची आहे. काजपट्टी लावताना कमी जास्त कपडा असेल तो कट करून घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला इथे काजपट्टी लावून घ्यायची. बघा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने आपल्याला ही काजपट्टी ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. आणि सुरुवातीला इथे लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी पट्टी व्यवस्थित लागेल आणि शिलाई उकलणार नाही यासाठी. आणि ह्यावर आता आपल्याला इथे दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई देणंही खूप महत्त्वाचं आहे, ज्यामुळे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग छान येते. आणि आता ही पट्टी पूर्ण आपल्याला मध्ये दुमडून घ्यायची आणि त्यावर शिलाई मारून घ्यायची. बघा मैत्रिणींनो, आपल्या कटोरीच्या दोन्ही बाजू शिवून तयार झालेल्या आहेत आणि फिनिशिंगही छान आलेली आहे. तर आता आपल्याला मागची साईड तयार करून घ्यायची आहे. बघा, कटोरीचा आकारही छान आलेला आहे, फिनिशिंगही छान आलेली आहे. तुम्ही ही व्हिडिओ काळजीपूर्वक पाहून असाच छानपैकी ब्लाऊज शिवू शकता. आणि मैत्रिणींनो, आता आपण मागची साईड तयार करून घेऊयात. तर इथे बघा, सगळ्यात आधी इथे आपण पाठीची पट्टी लावून घेऊया. तर इथे 1.5 ते 2 इंचाची पट्टी घ्यायची आहे. आपण कट करतानाच ही पट्टी कट करून घेतलेली आहे आणि एक साईडने दुमडून इथे शिलाई मारून घ्यायची आहे, ज्यामुळे पट्टीचे दोरे निघणार नाहीत यासाठी.
बघा, या पद्धतीने शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना एकसारखी शिलाई मारून घ्यायची आहे. आता शिलाई मारून झाल्यावर इथे आपला ब्लाऊजचा जो कपडा आहे तो सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला ही पट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने एकसारखी शिलाई मार्जिन ठेवून घ्यायची आहे. आपली शिलाई मार्जिन जर एकसारखी ठेवली तर आपला ब्लाऊज फिनिशिंगसहित छान तयार होतो. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीसाठी सावकाश आणि सोप्या पद्धतीने सांगत आहे आणि तुम्हालाही छानपैकी समजतच असेल. आता ही पट्टी लावून झाल्यावर इथे आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर दाबटीप देताना आपण जी पट्टी आहे त्या बाजूकडूनच दाबटीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून वरच्या साईडने शिलाई दिसणार नाही यासाठी. आणि आता दाब शिलाई देऊन झाल्यावर पूर्ण पट्टी मधल्या साईडने दुमडून घ्यायची आहे आणि त्यावर शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारताना जी आपली पट्टी आहे त्या पट्टीला कुठेही झोळ येऊ द्यायचा नाही, व्यवस्थित लावून घ्यायची आहे. आणि बघा मैत्रिणींनो, आपली पाठीची पट्टी लावून झालेली आहे आणि इथे आता आपल्याला मागच्या साईडचे टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर टक्स टाकताना आपल्याला ह्या पद्धतीने कपडा दुमडून घ्यायचा आहे आणि गळ्यापासून पुढं 4 इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि वर 5 इंचावर मार्किंग करून घ्यायची. बघा ह्या पद्धतीने. आणि इथे आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे. खाली 1 इंच आणि वर असा निमुळता टक्स टाकून घ्यायचा आहे. आता दोन्ही साईडने आपल्याला मार्किंग करून घ्यायचे.
तर बघा मैत्रिणींनो, आपली मार्किंग करून झालेली आहे. तर इथे आपण आता टक्स टाकून घेऊयात. तर टक्स टाकताना सुरुवातीला आपल्याला इथे लॉक करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला टक्स निघणार नाही किंवा शिलाई उकलणार नाही. वर निमुळता घेतला तर आपल्या टक्सला असा फुगा येणार नाही, त्यासाठी वर निमुळता टक्स घ्यायचा आहे. बघा मैत्रिणींनो, आपल्या ब्लाऊजची मागची बाजू शिवून तयार झालेली आहे. तर आता इथे आपण शोल्डर जोडून घेऊयात. तर शोल्डर जोडण्यासाठी आपल्याला ही मागची बाजू सरळ ठेवून घ्यायची आणि त्यावर टक्स ठेवून घ्यायचे आहेत व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, आणि दोन्ही शोल्डर व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. आपले मुंड्याचे जे आकार आहेत तेही व्यवस्थित बघून घ्यायचे आहेत आणि नंतरच आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची, डबल शिलाई मारून घ्यायची. आता ह्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्याही साईडने शिलाई मारून घ्यायची. आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहणार आहोत आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कशी जोडायची, गळ्याला गोट कसा लावायचा आणि फिटिंग हे पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ खूप मोठा होईल यासाठी एवढंच आणि थोडं थोडं सांगितलं तर तुम्हालाही व्यवस्थित समजेल, ह्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहणार आहोत. बाकी राहिलेला भाग उद्याच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.